हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. किती ह्या साडीचे बघा किती प्रॉब्लेम आहे फॉल लावण्याचे. तर या अशा पद्धतीने मी इथे ठेवलेली आहे, एक टिपोरून मारलेली आहे साडीला आणि आता घेऊन मी इथे फॉल लावत आहे बघा हाताने. एक साईड म्हणजे इथे बॉर्डर खूप हेवी आहे. त्या ट्रेंडिंगला साड्या आहेत ह्या, पण खूप त्रास आहे ही साडी शिवण्याची. ही बॉर्डर आहे बघा या साडीची, खूप पातळ आहे साडी बघा. तुम्ही कशा पद्धतीने फॉल लावता ते मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. ते नॉट आपल्याला द्यायचं देऊन घ्यायचं आहे नॉट एक थोडेसे जवळजवळ घ्याय घ्यायचे आहेत धागा. या अशा पद्धतीने इथे सुई पण टोचलेली आहे मला बघा या साईडला. साडी खूप अशी सुळसुळी आहे, तर तिला व्यवस्थित अशी कव्हर करून मी इथे एका साईडला टिक मारून घेतलेले आहे, कारण की पिको पण करू शकत नाही या साडीला आपण, पिको नाही करू शकत कारण की ही अशी बॉर्डर आहे बघा कायच्या काही. पैंजणमध्ये गुत्ती म्हणून आपल्याला इथे बारीक बारीक टीप घ्यायला लागते. आता इथे नॉट आपल्याला देऊन घ्यायचा आहे, जसं की तिथे नॉट दिलं, थोड्या दुरीवरती नॉट देऊन घ्यायचा आहे आपल्या ह्याला धाग्याला, म्हणजे जरी गुतलं कुठं थोडंफार तर मग ते काय होतं तेवढंच धागा उसवतो, नाहीतर मग पूर्ण साडी अशी उसवते. तर मी घरच्या घरी अशी म्हणजे माझ्याकडं वरलागची मशीन नाही आहे म्हणजे अशी याची, तर ती मी घरच्या घरीच फॉल लावते बघा. कस्टमरच्या साड्यासुद्धा मी इथेच लावते सगळ्या. तर एक हिरव्या कलरची लावलेली आहे, पहिला जो व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये मी तर हिरव्या कलरची साडी आहे ग्रीन एकदम, ती लावलेली आहे. ती बघा, ती पण तिला पण किती फिनिशिंग आलेली आहे बघू शकता तुम्ही. ती साडी एकदम प्लेन आहे, काठाला काठपदर आहे, तर तिला एकदम फिनिशिंग सोबत फॉल लावलेला आहे. आणि आता ही दुसरी साडी घेतलेली आहे, तर मी साडीचा फॉल लावताना लाईव्ह मध्ये दाखवलं नव्हतं, तर मी तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. आता इथे नॉट परत पुन्हा एक नॉट देऊन घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने लावून घ्यायची, सगळीकडं नॉट द्यायचंच आहे थोड्या थोड्या दुरीवरती, साडी आपली हे होणार नाही. तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवते साडीला मी कशा पद्धतीने फॉल लावलेला आहे. आता हिला तर पिको करू शकत नाही आपण, दोन्ही साईडला ती हेवी आपली ही आहे बॉर्डर आहे एक साईडला तिला नेस्ता पदरला, तर खूप फिनिशिंग आलेली आहे. मला ही साडी बाहेर द्यायची होती, पण म्हटलं चला याच्यावरती दुसरी होती तिला पण मी केलं इथंच, तर छान झालेली आहे. आणि दरवेळेस मी इथंच करते घरीच, कारण की आपण ब्लाऊज शिवला आणि पिकोसाठी बाहेर दिला तर लवकर साड्या देत नाहीत आणि मग आपल्या कस्टमरला कसं वेळेवर लागतं, त्यांना चालतं, मग आपल्याला काही प्रॉब्लेम नाही शिवून द्यायला. फक्त फिनिशिंग सोबत आपण तयार करून द्यायचे आहे त्यांना व्यवस्थित. तर माझ्या मैत्रिणी सगळ्या जेवण वगैरे बनवत असतील, तुम्हाला दाखवते मी साडी सगळी. आता एक not compulsory not द्यायचा आहे. आता इथे आपला थोडासा कपडा जो आहे एक्स्ट्राचा तो मोडून घ्यायचा आहे इथे अशा पद्धतीने. आणि मग आता पूर्ण फायनली इथं लावून घ्यायचं आहे. इथे एक नॉट देऊन घ्यायचा आहे कोपऱ्याला अशा पद्धतीने, आणि नॉट एकदम मस्त पक्का नॉट द्यायचा आहे, म्हणजे आपली साडी व्यवस्थित टक झाली पाहिजे इथं. आता इथे मी आतमध्ये छोट्या छोट्या अशा धागे करून घेते बघा अशा पद्धतीने. आता धागा म्हणजे कलर वेगळा आहे, साडीचा फिरता कलर आहे, त्यामुळे हा धागा घेतलेला आहे मी, फिरता कलर आहे त्यासाठी मी हा वाला धागा घेतलेला आहे. जसं की मी कधी दहाला येते, कधी एकला येते लाईव्ह, आणि कधी दहा वाजता रात्रीचे दहाला पण येते. मला जसा वेळ मिळेल तसा मी लाईव्हला येते. आता तर व्हिडिओ बनवायला पण मला वेळ नाही आहे, गर्दी आहे आता.
बघा इथे थोडंसं जाड बॉर्डर आलेली आहे बघा. इथे व्यवस्थित आपल्याला धागा गाठ मारून घ्यायची आहे. चिकट असं लावून ते लेस अटॅच केलेली आहे. पण खूप साडी व्हायरल झालेली आहे. इंस्टावरती तर खूपच साडी आहे ही व्हायरल. मी पण गेली होती दुकानात, पण मला नाही आवडली. पूर्ण प्लेनच आहे ती आणि अंगावरती राहणार पण नाही. दुसरी घेणार आहे मी. आता मला पुन्हा थोडंसं काम वाढलंय, कारण की मी मशीनवर गेली. आणि बघा आता हिची फिनिशिंग बघा किती सुंदर असा फॉल लावून घेतलेला आहे मी साडीला. बघा कुठे एक तुनट नाही, काहीच नाही बघा. नाहीतर ही साडी आहे ना अशी लेस एकीकडं आणि ही साडी एकीकडं अशी लोंबत होती, पण आता बघा खूप छान जागेवरती आलेली आहे मस्त आणि छान अशी फिनिशिंग आलेली आहे बघा. सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आपल्या साडीला बघा. नाहीतर ही एवढी सुळसुळी साडी आहे ना बघा. इथे मला पिको करायचं राहिलेला आहे. मशीनवरनं मी उठले आणि हे मी अटॅच करून घेतलं. आता बघा फिरता कलर आहे, वरच्या साईडला नेसत्या भागाला हे पदर येणार आहे आणि ह्याच्यावरती मी शिलाई मारलेली आहे आणि ह्या साईडला मी आता हाताने फॉल लावलेला आहे, त्यामुळे ही लेस एकदम मस्त जागेवरती आलेली आहे. नाहीतर मग पुढे बघा ती साडी कशी आहे बघा. इथे इथे बघू शकता ही साडी कशी आहे. अशी नुसती लेस अशी उलटी पडते, ही लेस अशी उलटी पडते बघा. ही लेस जर नसती लावली तिला तर अशी ती उलटी पडते बघा अशी. तर ही आपली साडी मस्त फॉल लावून तयार झालेली आहे. जिथपर्यंत फॉल आहे तिथपर्यंत एकदम फिनिशिंग आहे साडीला आणि सुंदर अशी साडी आपली तयार आहे. घरच्या घरी आपण लावायचं सिंपल मशीनवरती. तर इथे बघा ह्या साडीला असं केलंय पुतळा. हे बघा याला पण आपल्याला टीप द्यायला लागेल तेव्हा, नाही तर मग ही लेस आहे ना अशी उलटी पडते लेस. हे बघा. तर आता मी जी राहिलेली आहे माझी हे एक बॉर्डर राहिलेली आहे ती मी करून घेते. अशा पद्धतीने इथं करून घेते मी. पुन्हा मला मशीनवरती जायला लागणार आहे इथं. चला मैत्रिणींनो भेटूया. दहाला आली तर आई येईल लाईव्हला, नंतर एक वाजता येईल उद्या. चला बाय.